नमस्कार, मी जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे बालाजीच्या. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आवचवल्या पावलेन अनही भरली माझी व मूठ, आणि भरली माझी मूठ, काडागिरीच तिकी वईट, काडावगिरीच तिकी वईट, भरली व माझी मूठ माझ्या राजसा बाळा येनो, माझ्या राजसा बाळा येनो, काडान गिरीच तिकी वईट, काडागिरीच तिकी वईट. आठा दिसा शुक्रवारी सारवी ते उंबरवटा, सारवी ते उंबरवटा, मला व राजेचा पुरवटा, मला राजेचा पुरवटा, सारवी ते उंबरवटा, देवा माझ्या बालाजीचा, देवा माझ्या व बालाजीचा, मला व राजेचा पुरवटा, मला राजेचा पुरवटा. आठा दिसा शुक्रवारी सारवी ते कनयंगी, सारवी ते न कनयंगी, मला व राजेची देन वयंगी, मला राजेची देन वयंगी, सारवी ते कनयंगी, देवा माझ्या बालाजीची, देवा माझ्या व बालाजीची, मला व राजेची देन वयंगी, राजेची देन वयंगी. आठा दिसा शुक्रवारी तळते व तुपात तेल याची, तळते तुपात तेल याची. मटा धनाचा लाल वयची, मटा धनाचा लाल वयची. तळते व तुपात तेल याची. देव बालाजी मन माझा, देव बालाजी मन माझा. मटावधनाचा लाल वयची, मटा धनाचा लाल वयची. गिरी घाट चढतानी पाय लाव आले फोड, आणि पायला आले फोड. तीर्थ तेच न अवघड, तीर्थ तेच न अवघड. पाय लाव आले फोड. देवा माझ्या बालाजीच,
सेमीफाइनल देखकर वो हर एक
देवा माझ्या व बालाजीच.
चार
तीर्थ तेच न अवघड,
सेमीफाइनल में
तीर्थ तेच न अवघड. धन्यवाद.
खेलना शुरू हुआ था या सपना देखा था एक दिन।